शेतकरी मित्रांनो, रामराम. आपल्या भागामध्ये काही जळगाव जिल्ह्यातले शेतकरी आलेले आहेत. त्या भागातली कपाशी, आपल्या भागातली कपाशी, इथे SRT बघायला ते आलेले आहेत. तर SRT बघून त्यांना काय वाटतं त्यांच्या कपाशीबद्दल, आपल्या कपाशीबद्दल, उत्पन्नाबद्दल, त्यानंतर होणाऱ्या खर्चाबद्दल, हे त्यांनाच आपण विचारू. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव.
माझे नाव अनिल, माझं नाव अनिल शांताराम पाटील.
नाही, काय राणी बोला ना. हं, हं.
सर, तुमने कपाशी देखा नंतर आमले एकच विशेष वाटणं, बेड पद्धत देखामुळे आणि SRT पद्धत तुम्हाला देखामुळे आमले योग्य एक वाटणं की बेड पद्धत मा जमीन पाणीने निसरा बी होई जाई ना आणि आमना एवढा खर्च करीसन आमले आज 5 फूटना S4 तयार करीसन आमले तेवढं उत्पन्न नाही आहे.
हो,
आज तुमना 3च फूटनं छे वाढ, पण तरी तुमना आज SRT पद्धत मा कापूस देखीसन आमले समाधानी वाटणे ते. तर आज बी तुमना माल त्या SRT पद्धतले 25 ते 30 कैरी तुमनी अवेलेबल होई जायले.
20-25 कैरी तयार आहे आज बी. 20-25 आज बी तयार आहे बा.
आमने तेवढा माल आमले दिखी राहना पण तो आमले तेवढा भेटीन राहना.
भेटेल ना बटा कपाशी
या पद्धत मग आम्ही इथला करता आम्ही इथला दूर थई कापूस
फुलगड
आपलं बडं
देखाले
होईल, तुम्हाला फुलगड होईल नाही.
फुलगड होई गई बाबा.
आमना संपूर्ण म्हणजे गैर उत्पन्नाना लाभ आहे शेतकरीले, पण तो तेवढा भेटेन राहणार या वर्षाले, कारण की जिम जिम पाऊस असल्यामुळे फुलगडवी जाई राहणार त्याने.
हां,
तुम्ही फुलपाती गईल एक बी.
तुमना एक आठे फुलपाती गडेल दिखी राहणे नाही आमले, तीच आमले ते एवढा आदर्श वाटरा ना तुमना.
कपाशी क्वालिटी भारी आहे.
बर,
कपाशी क्वालिटी भारी आहे.
तर योग्य आहे, चांगलं आहे तुमना.
होणारा खर्च तुमचा आणि यांच्यात बदल,
नाही तुमचा कमी बी आहे सर तुमना कपाशीन खर्च, आमना खर्च एवढा आहे की आज आमले तेवढा आमना खिसामा पडावणी खर्च करीसन. तुमना खर्च कमी आणि त्या सर ना तर पायानं अपंग देखीसन आम्ही त्या अंको जे विशेष आहे त्यास ना आडे भांडवल कत कत पडेल हे त्यास ना देखणारच कोणी नाही, तरी त्यास ना आज उत्पन्न चांगलं आहे. आमनं उत्पन्न तेवढं खिसामा बी आणि आमले आजच्या पद्धतले
मग बिघाले 20,000 रुपये खर्च बिघाले. बोलणं थोडे
खर्च जास्त झालाय तुमचा.
असं एक आदर्श वाटणं आमले आडे देखीसन की कमी खर्चामा उत्पन्न जास्त आहे सर तुमना.
खर्च.
बरं, तुम्हाला या शेतीमध्ये आल्यानंतर तुम्ही तुमच्यातले ते तुमची म्हणजे आमची शेती समजा, पण इथं आल्यानंतर ही SRT पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि त्यातले बेड, त्यातल्या बियाणाची संख्या, त्याच्यानंतर काय तुम्हाला वाटतंय?
बरोबर सर. बेड पद्धत म्हणी म्हणजे एक विशेष आहे त्यांना मा जे पाणी लागणार आहे तेच ली जमीन, जे जास्त पाणी होणार आहे ते बेडण्या सिस्टीम ताई व्हायजे राहणं, पाणी निसरा होई राहणं आणि खर्च जो आहे खर्च तुम्हाला कमी उत्पन्न जास्ती, आमना खर्च कमी जास्त आहे उत्पन्न आज बी कमी आहे आणि कापूस एवढा तुम्हाला वाढेल बी नाही, पण आज ना पद्धतले तुम्हाला पण मुनाफा जास्त आहे कापूसमा.
पाणी
हा एक विशेष म्हणीसन आम्ही इकडं जळगाव जिल्हा मै आटे तुमच्याकडे देखाल आमना आज भ्रांती
शेळा गाव नाव सांग ना,
आपलं गाव नाव द्या ना.
शेळा गाव ताई तर आमना भरांती फिटी की यार आज की असंच करा ना भाऊ.
शेळा गाव सांग ना, शेळा गाव ते सांग ना. तालुका पावरा.
आणि मेहनत ना खर्च बची राहणार हो तुम्हाला 15-20 हजार रुपया ट्रॅक्टरले जातस त्या बची राहणार 4 रोज परत तुमनं खर्च करा कमी आडे.
मजुरी खर्च लागणारा नाही आहे. आणि बाकी नाम नकला शेतकरी काय म्हणतात की तणनाशक मारानंतर असं वस जंतू मर जातस, तुम्हाला कसं काय वाटते जंतू मारणार आज योग्य आहे डायरेक्ट
बरोबर. तर याच्यामध्ये तुमच्याकडं
आणि तुम्ही
एकदम पुरेपुरे आहे सर आमच्याकडे रेशन.
बायाची मजुरी आणि ह्या रानाला जवळजवळ 5.5 एकर आहे, याला अजून यांनी बायाचा खुरप बी लावला नाही.
अहो तेच स्थिती सर, स्थिती देखील सर आम्ही आहे ना आज अंधा धुंदा कारभार आहे सर नाडे कटे काय पडेले कटे काय पडेले देखणार कोणी नाही, तरी आज आमले भारी आहेत त्या.
बरोबर आहे.
तेच ना मा एक पद्धत पटणी म्हणा गोंडा कुठा का बुवा 3 फूट 3.5 फूट ना कापूस ते बी बोल दिया कुठं का बुवा.
आई आई खुडानं काही नाही, खुडानं आपल्याकडे बी कट टाकतास आपू, त्याबद्दल नाही आहे, आपू बी करतास खुडानं हो, पण तेच आहे बेड पद्धत आपली पटणी
हां हां.
तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक भागाभागात असणारा भाषेचा गोडवा तुम्ही आता अनुभवला असेल तर मुद्दाम त्यांना विनंती केली की तुमच्याच भाषेत आम्हाला सांगा की तुम्हाला इथं येऊन काय वाटलं.
SRT पद्धत आहे तणनाशक.
इथं जर बघत असाल तर तुम्ही कापूसाचं झाड बघा, असणाऱ्या कैऱ्या बघा, तुमच्या लक्षात येतील. आणि होणारी गळ सुद्धा बघा, इथं गळ तुम्हाला कुठेही दिसणार नाही.
गड एक टक्काही नाही,
ही त्यांनी सांगितलेली ही जी पद्धत आहे त्यामध्ये ते समाधानी आहेत.
कापूस
तर तुम्हाला हे पटलं बा सगळं आता इथे
एकदम
हो एक
ओके ओके.
योग्य आहे.
नंबर सर, एक नंबर सर.
आहे ना?
चांगलं पटलं बरं.
बर. तर हे आलेले आहे जळगाव जिल्ह्यामधून कापसाच्या आगारामधून आणि त्यांना हे सगळं काही पटलेलं आहे.
शेळा या गाव.
तर या SRT पद्धतीनुसार बेडवरती कापूस आणि त्यानंतर
एक बोला की दीपक भाऊचं मी दिवसापासून आम्ही व्हिडिओ पाहत होतो, पण आता आज योग आला.
हा हे नाही, ठीक आहे ठीक आहे. तर ही जे दादा लाड पद्धत, SRT पद्धत, त्यामधून आलेला त्यांचा जवळजवळ 2.5% जास्त असलेला टोटल कार्बन, या सगळ्या गोष्टीमध्ये आपणही अभ्यास करतोय, आपणही याच्यामध्ये सुधारणा करणार आहोत. कारण की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये असं बोलत असतो की आपण मार्गदर्शन करत नाही, तर आपण चर्चा करतो. आम्ही सर्वांनी चर्चा केली, यांचा काही गोष्टी असतील ते मला घ्यायला आवडतात. आता विठ्ठल भाऊच्या बऱ्याचशा गोष्टी आपणही घेऊ शकतात, काही सोडूनही देऊ शकतात. तर ज्या ज्या चांगल्या गोष्टी त्या आपण नक्कीच घ्यायला पाहिजे. तरी सर्व मंडळी इथं आली, जरा बरं वाटलं, त्यांच्याही याच्यामध्ये अनुभवातून आपलाही त्यांच्याबद्दलचा अनुभव आपल्याला जाणवतो. आपल्याला काय वाटतंय?
सर, आता आम्ही गेली एक वर्षापासून दीपक सरांचे आपली शेती आपली प्रयोगशाळा याच्यामार्फत भरपूर शेतीविषयी व्हिडिओ बघितलेले आहे. ते वेगवेगळ्या पिकांविषयी असतील, वेगवेगळी शेती करण्यास संबंधित असतील, परंतु त्यांची माहिती जी देणी आहे शेतकऱ्यांना ती एकदम अतुलनीय आहे आणि त्या माहितीच्या आधारे शेतकऱ्यांमध्ये बऱ्यापैकी बदल झालेला आहे आणि पुढे पण ते शेतकऱ्यांना असेच चांगल्यापैकी माहिती देत राहतील ही जी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्की. आणि त्यांच्या मोबाईलमध्ये माझा मोबाईल नंबर सुद्धा रेशीम उद्योग या नावाने फिट आहे.
हो, माझ्याकडे त्यांचा कॉन्टॅक्ट 2017-18पासून सेव्ह आहे
<laughs>
योगायोग आज तुमची भेट झाली.
हा,
आणि युवक आज इकडे प्लॉट बघण्याच्या निमित्त आलो कुसडी या गावी.
त्यांची भेटही घडली आज. हा पण आमच्यासाठी योग चांगला.
नक्कीच बदनापूर.
धन्यवाद.
त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला.
हा, त्यांनी एवढा वेळ दिला आमच्यासाठी,
नक्की नक्की, धन्यवाद
बस लांब आल्यास
पूर्ण दिवस आमच्यासाठी एवढं लांबून आले, त्याबद्दल आमचे शेळावेचा जो ग्रुप आहे आणि कुसडीचे जे आपले
विठ्ठल भाऊ.
विठ्ठलराव वैद्य साहेब आहेत, त्यांचे देखील आम्ही आभार मानतो.
आम्ही त्यांचे आभार मानतो.
त्यांनी आम्हाला एवढा वेळ दिला, एवढं सहकार्य केलं, एवढ्या उन्हात आमच्यासोबत फिरताय, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहे.
वेळ दिला, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन.
त्यांनी जे मार्गदर्शन दिले खूप मोलाचे आणि या मार्गदर्शनाच्या आधारे आमचा पूर्ण ग्रुप हा रब्बीपासूनच SRT मध्ये शेती करण्यासाठी उतरणार आहे.
नक्कीच नक्कीच. आणि
धन्यवाद.
8 महिन्यापूर्वी मी कोणालाही माहीत नव्हतो. मागचे आता 8 ते 10 महिने झाले असतील भाऊ. तर मी भाऊला फोन केला. भाऊला म्हणलं, भाऊ व्हिडिओ करायचा आहे. भाऊ म्हणे ठीक आहे चला. भाऊला काही काय हे काही माहीत नाही. मग भाऊनी अभ्यास केला यासाठीवर आणि सुरुवातीला व्हिडिओ केला. तर भाऊच्या व्हिडिओमुळं आतापर्यंत मला भाऊचा म्हणजे अभिनंदन करायचं किंवा भाऊचं नाव घ्यायचं कधी योगच नाही आला, कारण भाऊ कॅमेऱ्याच्या पाठीमागे राहतो, भाऊ फक्त पठायचे येतात, तसं योगच नाही आला. आज हा सगळ्यामुळं तुमच्यामुळे योग आला. भाऊमुळं आज मी कुठं पोहोचलो तर 16 जिल्हे तर 26 जिल्हे महाराष्ट्रातले आणि 4 राज्य, हे भाऊचं काम आहे.
हो
जे खरं आहे का ते आता भाऊने पुन्हा एक शब्द टाकला त्यात की बाबा तुम्हाला इथे येऊन जे पटलं ते घ्या आणि बाकी सोडून द्या. तर हे म्हणजे खरे व्हिडिओ. तर हे व्हिडिओ पाहून आज माझा एक व्हिडिओ आहे का भाऊने 49 मिनिटाचा केला, तो आज जवळजवळ 71 लाख लोकांनी पाहिला.
हो.
कारण जे खरं आहे का ते लोक घेतात. तर भाऊचं आज योग आहे की भाऊला मी खरोखर धन्यवाद देतो. भाऊ तुमच्यामुळं हे सगळं घडतंय
धन्यवाद बॉस, यांचं प्रेम आहे आपलं.
भाऊंचा,
आणि SRT वाढीसाठी भाऊचं खूप मोठं योगदान आहे.
दीपक भाऊंचा शेतकऱ्यांना आधुनिक शेती करण्यासाठी खूप महत्त्वाचा वाटा आहे. कृषी खात्याकडनं जे होत नाही ते सुद्धा भाऊ त्या करताय, हे खूप महत्त्वाचे आहे.
आपण आपल्याबरोबर चर्चा केल्या ना, जसं मी अगोदरच म्हणलो की प्रत्येकाचं ज्ञान वाढतं, तसं प्रत्येकाने आपापलं देत राहिलं आणि दुसऱ्याकडून घेत राहिलं तर नक्कीच शेतकऱ्याला चांगले दिवस नक्कीच येतील. तर आपणही जवळपास SRT शेती असेल तर ह्या सीझनमध्ये जाऊन बघा, भाऊंचा नंबर दिलेला आहे, त्यांना फोन करा. आणि SRT ही शेती बऱ्यापैकी आपली मजुरी आणि माणसाची सुद्धा बचत करणारी आहे, मजुरीची बचत करणारी आहे. कारण की भविष्यामध्ये लाडकी बहीण आहे, तुमच्या वेगवेगळ्या योजना आहे, त्याच्यामुळे मजूर कमी होणारच आहे. मग जर तुमच्याकडं जर SRT पद्धतीनं 4 वर्ष झाली, यामध्ये जर समजा मजूर लागत नसेल, त्याच्यानंतर तुमच्या बेळणी त्या टोकन यंत्राने लागवड होत असेल, फवारणी यंत्राने गवत जात असेल, तर नक्कीच कुठं ना कुठं तरी प्रत्येक बाबतीमध्ये निगेटिव्ह हा विचार करण्यापेक्षा काहीतरी पॉझिटिव्ह सुद्धा आपण विचार करायला पाहिजे.
आपण आजही या बाबतीवर ठाम कृषी खातं नाही आहे आणि आपल्या त्याच्यामुळं आपणही नाही आहे की जास्त तणनाशक जास्त वेळेस मारलं तर जमिनीचा पोत सुद्धा खराब होईल, जीवजंतू मरतील, बॅक्टेरिया मरतील, गांडूळ मरतील. पण जर त्यांच्याकडे पावती जी आहे त्या पावतीवर जर 2.5% वरती कार्बन, टोटल कार्बन जर असेल तर नक्कीच या गोष्टीचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे, कृषी विभागाला सुद्धा विचार करावा लागणार आहे की आपलं कुठंतरी काहीतरी चुकतंय, संशोधन म्हणा किंवा मग काहीतरी म्हणा, कारण की पीक चांगलं येतंय, जमिनीमध्ये गांडूळ दिसतात आहे, गांडूळ दिसतात ना, तुम्ही पाहिले गांडूळ. त्याच्यानंतर तुमची जमीन भुसभुशीत झालेली आहे, पीकही चांगलं येत आहे, 4 वर्ष झाली मशागत बंद आहे. मग एवढं जर असेल आणि जे जवळजवळ मागच्या वेळेस नाही म्हटलं तरी जवळजवळ 6-7 वेळेस त्यांनी राऊंड सुद्धा घेतलेले आहे, म्हणजे मतभिन्नता आहे, विरोधाभास सुद्धा आहे. मग हे कुठंतरी शासनाने सुद्धा याला मिटवायला पाहिजे, कुठंतरी एखादी कमिटी बसवा किंवा मग काहीतरी शोध करा. पण हे चांगली पद्धत जर असेल तर नक्की शेतकऱ्यापुढे जाऊ द्या, हे नक्कीच शेतकऱ्याचा नक्कीच भलं व्हायला आणि मार्ग एक चांगला सुकर असा मार्ग आहे. तर सर्वांचे मी आभार मानतो आणि आपल्याला सुद्धा सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये बघा. जर काही प्रश्न उपस्थित राहिले असतील, निर्माण झाले असतील, उत्तर मिळाले नसतील तर कमेंटमध्ये लिहा, आपण त्याचे उत्तर परत एकदा येऊन त्यांच्याकडून घ्यायचा नक्कीच प्रयत्न करू. आणि यांना सुद्धा SRTच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो की यांच्या पुढचं पीक जे राहील, मक्का राहील, हरभरा राहील, सोयाबीन राहील किंवा मग कापूस राहील. मला वाटतं सोयाबीन तुमच्याकडे नाही आहे, तर त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि सध्या थांबतो.
नाही.
राम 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 राम.